श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार. तर या दिवशी आपले व्रत तसेच आपण शिवमूठ वाहतो, सोमवार केले याचे आपल्याला उद्यापन देखील करायचे आहे. तसेच बघा, आज आपल्याला उपवास आहे, शिवमूठ आजची जवस आहे, आपल्याला सेवा करायची आहे. तसेच आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता, वाईट नजर, जे काही दोष हे सर्व दूर होण्यासाठी एक महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय करायचा आहे. तो कोणता उपाय आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दल तर आपण जाणून घेणारच आहोत. पण तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघा, कधी कधी काय होतं, आपण खूप देवदेव करतो तरी देखील आपल्या घरामध्ये आपल्याला प्रसन्न वाटत नाही, आपल्या कामामध्ये यश येत नाही, आपले मुलं घरातील चिडचिड करतात, कुटुंबामध्ये मतभेद असतात, वादविवाद चालू असतात, आर्थिक अडचणी येतात. ह्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तो आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. बघा, उपाय आपण घरच्या घरी केला तरी देखील चालतो. श्रावण महिना पवित्र महिना, त्यातील श्रावण सोमवार म्हटल्यानंतर तर अतिशय पवित्र आहे. कारण की आजच्या दिवशी बघा, भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांचे जे काही तत्व असतात ते हजार पटीनं आज कार्यरत असतात. मग आपण आजच्या दिवशी जे काही उपाय करू, ज्या काही सेवा करू, याचे फळ आपल्याला तितक्याच अधिक पटीनं अगदी शीघ्र प्राप्त होते. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तो आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. कारण की प्रदोष काळ हा भोलेनाथ यांना अतिशय प्रिय आहे. आपल्याला बघा, तुम्ही सकाळी पूजा केली असली समजा महादेवाची तर तरी देखील चालेल. सकाळी करणं नाही झाले तर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुमच्या घरी जर शिवलिंग असेल तर आपण संध्याकाळी देखील अगदी छान पूजा करू शकतो. अभिषेक वगैरे करून, शिवमूठ वाहून, बेल फूल आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तुळशीपाशी दिवा लावायचा, देवघरात दिवा लावायचा. अगदी बघा, आपल्या उंबरट्याच्या बाहेर देखील आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. बघा, मग आता उपाय करण्यासाठी आपल्याला अशा काही वस्तू लागणार आहेत आणि अगदी त्या आपल्या घरामध्ये उपलब्ध आहेत. अगदी आपण सहज हा उपाय करू. म्हणजे आपल्याला कोणतीही खर्चिक गोष्ट नाही, माझ्याकडं गोष्टी नाहीत मग कसा उपाय करू असं नाहीच. अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये देवपूजेसाठी कापूर हा असतोच आहे. मग भीमसेनी कापूर असेल तर ठीक, नसेल तर जो अवेलेबल आहे तो घेतला तरी देखील चालेल. भीमसेनी कापराच्या आपल्याला बघा एक 4 ते 5 वड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघा, आपल्याला लागणार आहे एक तमालपत्र, 2 फुलांच्या अखंड लवंगा आणि 2 हिरवी वेलची. आणि आजची शिवमूठ जवस आहे, तर मग आपल्याला थोडंसं जवस देखील घ्यायचं आहे. या सर्व वस्तू आपल्याला कापूर जाळायच्या भांड्यामध्ये एकत्रित करून घ्यायच्या आहेत. बघा, आता या वस्तू घेतल्यानंतर एक आसन घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. तिथेच आपल्याला या वस्तू प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्या पूर्ण घरामध्ये हे जे कापूर आपण लावला आहे तो आपल्याला फिरवायचा आहे. त्यानंतर आपल्या उंबरट्याच्या अगदी मधोमध ठेवून द्या. आणि बघा, ही सर्व आपण उपाय करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण आपल्याला चालूच ठेवायचे आहे. नंतर बघा, तुम्हाला शक्य झालं तर या पूर्ण वस्तू जळूस तर उंबरट्यावरती राहू द्या. जर तुम्हाला तसं करणं शक्य नसेल तर मग आपल्या देवघरासमोर जरी आपण आपल्या पूर्ण घरामध्ये फिरवून हा कापूर ठेवला तरी देखील चालतोय. बघा, त्यानंतर या वस्तू जर पूर्ण जळाल्या तर ठीक, नाही जळाल्या तर निर्माल्यात टाकून द्या आणि पूर्ण जळाल्या तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून दुसऱ्या कोणत्याही झाडाच्या कुंडीमध्ये आपण ते पाणी टाकून देऊ शकतो. कारण की बघा, तुळशीच्या कुंडीमध्ये आपल्याला हे पाणी टाकायचं नाही. आपल्या घरातील जी काही नकारात्मकता, नजरबाधा, वास्तुदोष, जे काही दोष असतात ते सर्व त्यामध्ये शोषून घेतलेले असतात. त्यामुळे आपल्याला ते तुळशीमध्ये पाणी टाकायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला आजच्या दिवशी हा जो उपाय आहे तो वेळात वेळ काढून करायचा आहे. तर बघा, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.